नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, आज खूप आस लागलेली होती की विधान भवनामध्ये नाना पटोले साहेब आपला विषय मांडतील, परंतु त्यांनी विषय मांडलेला नाही आहे. आणि खरं पाहिलं तर गोरगरीब वंचित शेतकरी कुटुंबातील विद्यार्थ्यांचा जर तुम्हाला प्रश्न मांडता येत नसेल तर अशा आमदारकीचा काही उपयोग नाही साहेब, तुम्ही आमदारकीचा राजीनामा देऊन टाका असं म्हणायची वेळ आज आलेली आहे. ज्या काँग्रेसने भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये महत्त्वाचा भाग घेतला, स्वातंत्र्यानंतर देखील या देशाला दिशा देण्याचं काम केलं, त्या काँग्रेसची आज दुर्दशा जर झाली असेल त्याच्यामागचं एकच कारण आहे की सर्वसामान्यांच्या हृदयामध्ये असलेला आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत नाही आणि जर तो तुमच्यापर्यंत पोहोचला तर तुम्ही पाहिजे त्या ठिकाणी पोहोचू शकत नाही. म्हणून तुम्ही मागचे दहा वर्ष झाले विरोधी पक्षामध्ये आहात आणि पुढचे सुद्धा किती दिवस आणखी विरोधी पक्षामध्ये राहसाल याची काही गॅरंटी नाही. एक लाख बत्तीस हजार विद्यार्थ्यांचे लक्ष नानाभाऊ पटोले यांच्याकडे लागलेले होते आणि संपूर्ण महाराष्ट्रभरामधून ज्यावेळेला नानाभाऊ पटोले यांनी माननीय मुख्यमंत्री महोदय यांना सांगितलेलं होतं की साहेब सोमवारी आम्ही तुमचा व्हिडिओ दाखवू, की पत्रकार परिषदेमध्ये जाहीर कार्यक्रमांमध्ये निवडणुकीच्या पूर्वी तुम्ही सांगितलेलं होतं की जे जे लाडकी भाऊ त्या ठिकाणी काम करत आहेत त्यांना त्याच ठिकाणी परमनंट करू. माननीय मंगलप्रभात लोढा साहेब यांचा जाहीर व्हिडिओ आहे की किमान पन्नास टक्के विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी कायमस्वरूपी रोजगार देण्याचा प्रयत्न आम्ही करू. कुशल मनुष्यबळ, अर्धकुशल मनुष्यबळ घडवण्याची ही जी योजना आहे mukhymantri Yuva karya prashikshan yojana, ज्या विद्यार्थ्यांनी सरकारी आस्थापनेमध्ये काम केलेलं आहे, जर आता त्यांना अकरा महिन्याच्या नंतर जॉब मिळत नसेल, त्यांच्या हाताला जर रोजगार मिळत नसेल तर मग ह्या सर्टिफिकेटचं लोणचं घालायचं की मातीत मिसळवायचं हे तुम्ही सांगा आम्हाला, का गळ्यात घेऊन हिंडायचं. ज्या मुलांचे लग्न राहिले, काही काही जणांना एक मुलगी आहे, दोन मुलगी आहेत, मुलं आहेत, घराची कुटुंबारी जबाबदारी आहे आणि त्याच्यामुळे हे विद्यार्थी प्रशिक्षणामध्ये होते. सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार सारख्या अत्यंत कमी मानधनामध्ये काम करत होते. पण साहेब तुमच्याकडून आज अपेक्षा होती, सरकारकडनं जे बोल होते ते माननीय मंगलप्रभात लोढा काय म्हणाले होते ते आम्ही बघितलं, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब काय म्हणाले होते ते सुद्धा आम्ही बघितलं, अजितदादा पवार काय म्हणाले ते सुद्धा आम्ही बघितलं. ज्यांच्याकडनं आम्हाला अपेक्षा होती असे आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांना बालाजी चाकूरकर साहेब भेटल्याच्या नंतर त्यांनी नेमकं काय म्हटलं हे सुद्धा आम्ही बघितलं. परंतु आज नाना पटोले यांच्याकडून एक खरंच एक अपेक्षा होती साहेब, साहेब तुमच्याकडून अपेक्षा होती की तुम्ही माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय आणि आपल्या खात्याचे मंत्री यांनी नेमकं या बेरोजगारांच्या संदर्भामध्ये काय म्हटलेलं आहे, ज्यांच्या एका विधानाकडे बघून विद्यार्थ्यांनी हजारो रुपयांची नोकरी आपली जी होती तर ते सोडून तुमच्या पाठीमागे आलेले होते. त्या विद्यार्थ्यांचा आवाज बनण्याची संधी एक लाख बत्तीस हजार आवाज शासनापर्यंत पोहोचवण्याचे, एक लाख बत्तीस हजार मी फक्त नावं घेतोय, एकाच्या कुटुंबामध्ये पाच जण जरी म्हटले सरासरी तरीसुद्धा सहा ते सात लाख लोकांचा आवाज आज विधानभवनामध्ये माननीय नाना पटोले साहेब तुमच्या शब्दामुळे गुंजणार होता हो. पण साहेब तुम्ही नाही बोलले. अहो आम्ही गोरगरीब कष्टकरी वंचितांची मुलं आहोत, शेतकऱ्यांची मुलं आहोत, उपेक्षितांची मुलं आहोत, जे सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार रुपयावरती काम करत होते. साहेब तुमच्या घरच्याचा चहा बनवणाऱ्याला चहा बनवणाऱ्याला बनवणाऱ्याला सुद्धा वीस पंचवीस हजार रुपये पगार असेल साहेब. आम्ही फक्त सहा हजार रुपयामध्ये आमचं कुटुंब, आमचा प्रपंच कशा पद्धतीनं चालवत असू हा आवाज एकदा शासनापर्यंत पोहोचवला असताना आम्हाला नाही परमनंट नोकरी पाहिजे, आम्हाला फक्त रोजगार पाहिजे होता. त्या रोजगाराचा आवाज तुम्ही आमचा बनले असते तर चांगलं झालं असतं.
आणि मायबाप शासनाला देखील विनंती आहे, गोरगरिबांच्या ह्या मुलांसोबत का खेळता तुम्ही? हा, त्यांच्या मनामध्ये एक भावना निर्माण करून द्यायची की हे बघा तुम्ही शासकीय प्रशिक्षण आहे, कोणालाही वाटतं ना, आम्ही काय कोणाला सुद्धा वाटतं. अहो जर साध्या लाडक्या बहिणी योजनेचा फॉर्म भरला पंधराशे रुपये गावातल्या प्रत्येक मावा माऊलीनं भरला, त्याला माहिती आहे किती दिवस भेटेल <clears throat> ते माहिती नाही, जेवढ्या दिवस भेटेल तेवढे शासकीय योजनेचा फायदा घेऊ द्या. मग ह्या विद्यार्थ्यांनी, हे विद्यार्थी डी एड झालेले आहेत, बी एड झालेले आहेत, इंजिनिअरिंग झालेले आहेत, यांच्या यांच्यापाशी डिग्री आहे, यांच्यापाशी पी जी डिग्री आहे, यांच्याकडे डिप्लोमा आहे, यांच्याकडे ज्ञान आहे, यांच्याकडे कौशल्य आहे, यांच्याकडे बुद्धिमत्ता आहे, यांनी स्पर्धा परीक्षेची तयारी केलेली आहे. काही विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी सोडून आलेले आहेत, काही विद्यार्थी त्या ठिकाणी नोकरीवरती होते, त्यांनी नोकरी सोडून दिलेली आहे, काही विद्यार्थी चांगलं पॅकेजचे पैसे कमवत होते, ते सगळे त्यांनी सोडून आले आणि सहा हजार आठ आठ हजार दहा हजारावरती जॉईन केलं साहेब, फक्त याच्यासाठी की ह्या प्रशिक्षणाच्या नंतर आम्हाला काहीतरी सरकारी नोकरी मिळण्याची संधी राहील. अहो साधं तुम्ही दोन महिन्याचं सर्टिफिकेट देताना एम एस सी I टीचं, दोन महिन्याचं एम एस सी I टीचं सर्टिफिकेट दिलं साहेब तरीसुद्धा आम्हाला नोकरी मिळते. जर ते सर्टिफिकेट आमच्याकडे नसेल तर दोन वर्षामध्ये जर आम्ही ते प्रशिक्षण पूर्ण केलं नाही एम एस सी I टीचं तर आमची नोकरीसुद्धा जाऊ शकते. अशा परिस्थितीमध्ये साहेब तुम्ही आमच्या आयुष्यामधले आता अकरा महिने घेणार आहात. अकरा महिने विद्यार्थ्यांच्या आयुष्यातले, तारुण्यातले, उमेदीचे हे वर्ष आहेत, ते शासनाच्या प्रशिक्षणासाठी देत आहेत. आमचे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेचा अभ्यासच करत होते. अनेक जण म्हणतात आमच्या आमच्या विद्यार्थ्यांवर आरोप करतात की तुम्ही प्र-, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत नव्हते. आमचे सत्तर ते ऐंशी टक्के विद्यार्थी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत होते, परंतु आज सुद्धा सांगतो दोन हजार बावीसमध्ये टेटची परीक्षा निघालेली होती, आता दोन हजार पंचवीस सुरू आहे, अद्यापर्यंत शिक्षक भरतीचा टप्पा पूर्ण झालेला नाही आहे. दोन हजार बावीसमध्ये निघालेला आहे, जी प्रोसिडिंग होती, प्रोसिजर होती, ते जर दोन हजार पंचवीसच्या संपता संपता देखील जर पूर्ण होत नसेल तर आयुष्याची तीन तीन वर्ष झाली. काल एका झालेल्या पी एस आयने आत्महत्या केली, त्याच्यामागचं कारण असं होतं की साहेब तुम्ही परीक्षा घेतली, परीक्षा घेतल्याच्या नंतर निकाल लावायला दोन तीन वर्ष लागले, निकाल लागल्याच्या नंतर नियुक्ती झाली नाही, नियुक्ती होते <clears throat> अनेक वेळा ट्रेनिंग होत नाही. मग अशी जर करत असतात एखाद्या विद्यार्थ्याच्या आयुष्यामध्ये जर तीन तीन चार चार वर्ष जा-, जात असतील ना साहेब, तर मग तुम्हीच सांगा ना, या विद्यार्थ्यांनी मधल्या काळामध्ये दगड खायचे की धोंडे खायचे? सर्वसामान्य कुटुंबातील मुलं आहेत साहेब. अशी परिस्थिती असताना त्यांना तुम्ही सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार देत होते. आमचे मुलं त्या ठिकाणी प्रशिक्षण पूर्ण केल्याच्या नंतर घरी येऊन थकलेल्या अवस्थेमध्ये सुद्धा घरचं काम करायचे, घरची जबाबदारी पार पाडायची आणि उरलाच जर वेळ तर अभ्याससुद्धा करायचे. हे जे स्पर्धा परीक्षा करणारे मुलं आहेत ना, त्यांच्यापेक्षा आता, आता आमची मुलं अकरा महिन्यांनी मागे राहणार आहेत. डी एड बी एड केल्याने वाल्यांनी तर गुन्हाच केला की काय? काय म्हणले तुम्ही, मे महिन्यामध्ये सुट्ट्या असतात म्हणून तुम्हाला प्रशिक्षण देणार नाही म्हणून त्यांच्या नियुक्त्या थांबवल्या का बरं? का तुम्ही शैक्षणिक सत्र एप्रिलपासून सुरू करता, मग गोरगरिबांच्या मुलांचं ट्रेनिंग मात्र तुम्ही जूनपासून सुरू कराल. मग काही ठिकाणी चौदा जूनला शाळा सुरू होते, काही जूनला अठरा जूनला, सव्वीस जूनला शाळा सुरू होते. मग ह्या दोन महिने विद्यार्थ्यांनी करायचं काय? तुम्ही तर आमच्याकडनं प्र-, प्रतिज्ञापत्र सुद्धा लिहून घेणार आहात या विद्यार्थ्यांकडनं, काय की साहेब तुम्ही ह्या आमच्या आस्थापनेमध्ये जॉईन करण्यापूर्वी दुसऱ्या कुठल्याही सरकारी आस्थापनेमध्ये जॉईन नव्हते. मग आमच्या विद्यार्थ्यांनी काय दगडं खायचे काय?
काय करायचं? अहो शिकलेले आहोत म्हणून शेतात जात शेतात जाता येत नाही. शेतात जर गेलं तर लोक नाव ठेवतात. कमी पगाराची होईना का, सहा आठ हजार दहा हजारमध्ये काय होते, तरीसुद्धा आमचे पोरं काम करायची पैशासाठी म्हणून नाही, मान सन्मानासाठी नाही म्हणून नाही, गोरगरिबांच्या मुलांना आमच्या मुलांनी पोटतिडकीनं शिकवलं. लाख लाख रुपये पगार घेऊन सुद्धा जे लोक काम करू शकत नाहीत ते कामं आमच्या मुलांनी केले. रात्र रात्रभर डेटा एंट्रीचे कामं केलेले आहेत. तहसीलमध्ये ज्यांनी कामं होते त्यांनी पूर्णच्या पूर्ण रेकॉर्ड लिहिलेले आहेत. पोलीस स्टेशनमध्ये असलेलं सुद्धा पोलीस बांधवांनी जेव्हा जेव्हा हाक दिली प्रशिक्षणार्थींना तेव्हा तेव्हा आलेले आहेत. जिल्हा परिषद शाळेची सुद्धा कामं ज्यावेळी जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकांना खरं पाहिलं तर तिथं गावामध्ये राहणं बंधनकारक होतं, तसं नसताना आमचे प्रशिक्षणार्थी ज्या ज्या ठिकाणी होते तर हे विद्यार्थी त्यांच्या घरी जायचे, घरीसुद्धा त्यांनी त्यांचे जे प्रश्न होते ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग लाख लाख रुपये पगार घेऊन जी माणसं काम नाही करू शकत ती आमच्या विद्यार्थ्यांनी सहा हजार सहा हजार आठ हजार आणि दहा हजार रुपयामध्ये काम केलेलं आहे. ते विद्यार्थी तुम्हाला परमनंट जॉब नाहीत मागत आहेत, कायमस्वरूपी सुद्धा रोजगार नका देऊ, चला ठीक आहे, आम्हाला पगारवाढ सुद्धा नका देऊ, पण साहेब एक शाश्वती तर द्या की ह्या अकरा महिन्याचं प्रशिक्षण घेतल्याच्या नंतर किमान तुम्हाला कंत्राटी पद्धतीनं तरी घेता येईल. कंत्राटी पद्धतीनं, कंत्राटी म्हणजे परमनंट नोकर असतो का? नाही ना. मग किमान त्याच्यामध्ये तर आम्हाला प्राधान्य द्या, तेही नाही देत. आणि ज्या विरोधी पक्षावरती खऱ्या पाहिलं तर एक कुठेतरी अपेक्षा आहे की साहेब तुम्ही तरी आमचा आवाज म्हणा, या गोरगरीब वंचित वंचित कुटुंबातील विद्यार्थ्यांचा आवाज म्हणा, तो सुद्धा बनायला तुम्ही तयार नाही. मग आम्ही जायचं कुठे, आम्ही छाती आमची बडवायची कुठे? कारण की रडावं तरी आमच्या डोळ्यामध्ये सध्या अश्रू दिसला तर आमच्या आईच्या हृदयाला कळवळा भरतो. मग सरकारला सुद्धा मायबाप म्हटलं जातं. मग ही अशी कशी मायबाप की ज्यांच्याकडे आम्ही विनवणी करतोय. आझाद मैदानावरती कित्येक दिवस झाले आमचे विद्यार्थी आमरण उपोषण करतायत, त्यांच्या आंदोलनाची साधी दखल शासनातर्फे घेतली गेली नाही आणि घेतली गेली तर ते पाच महिन्याचा जी मागणी विद्यार्थ्यांनी केलीच नव्हती, प्रशिक्षणाचा कार्यकाळ वाढवून देण्याची मागणी कोणी केली नव्हती. साहेब तुम्ही आम्हाला अकरा महिन्यासाठी का होईना किमान आमची परमनंट नो नोकरी भूक आम्हाला जोपर्यंत आमची मिटत नाही तोपर्यंत <clears throat> आमची भूक तर कधी मिटणारच नाही समजा, परंतु आम्हाला एक परमनंट जॉब, परमनंट सिक्युअर काहीतरी रोजगार मिळेपर्यंत आम तुम्ही आमचा विचार करावा अशी साधी भावना होती. शेवटी आमच्या विद्यार्थ्यांना आज जेल भरो आंदोलन करावं लागलं आणि त्या ठिकाणी आमचे विद्यार्थी, ज्या विद्यार्थ्यांनी खरं पाहिलं तर या देशाच्या स्वातंत्र्यासाठी जेल भरो आंदोलन केलं होतं, त्या वीर भगतसिंग, राजगुरू सुखदेव यांच्या धर्तीमधल्या युवकांना जर स्वतःच्या रोजगारासाठी सहा हजारासाठी जर जेल भरो आंदोलन करावं लागत असेल तर ह्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट कुठली नाही. अहो या मुलांचा आवाज ऐकला नाहीतर ही मुलं व्यभिचाराकडे वळतील, बलात्काराकडे वळतील, गुन्ह्याकडे वळतील आणि गुन्ह्यामध्ये सुद्धा बघा सर्वात जास्त संख्या तरुणांची आहे. मग त्यांच्या हाताला काम नसेल, डोक्यामध्ये विचार नसतील तर मग ही मुलं कुठे जाणार आहेत साहेब? बेरोजगारीकडे जातील ना. मग तुम्ही म्हणत आहेत की हे एम एस एम ई असतील किंवा ज्या खाजगी लघु उद्योग होते, मध्यम उद्योग होते, मोठे उद्योग होते, ह्यामध्ये प्रशिक्षण द्यायला आम्ही खरं पाहिलं तर ही योजना काढली होती. मग साहेब तुम्ही निवडणुकीच्या पूर्वीच कसं काय सरकारी आस्थापना टाकल्या त्याच्यामध्ये? बरं ठीक आहे, तुम्हाला हे माहीत नव्हतं का की धुळे जिल्हा असेल, नंदुरबार जिल्हा असेल, गडचिरोली जिल्हा असेल, वाशिम जिल्हा असेल, हिंगोली जिल्हा असेल, बुलढाणा जिल्हा असेल, अहो नागपूरच्या बाजूचे जे जिल्हे आहेत, नागपूरमध्ये ठीक आहे प्रॉपरमध्ये असतील, परंतु आजूबाजूचे जे जिल्हे आहेत त्या ठिकाणी मुंबई सोडून द्या, पुणे सोडून द्या, परंतु याच्या आजूबाजूचे जिल्हे आहेत त्या ठिकाणी एम I D C कुठं आहे, त्या ठिकाणी इंडस्ट्री कुठे आहे, त्या ठिकाणी मोठे कारखाने कुठे आहेत, त्या ठिकाणी छोटे कारखाने कुठे आहेत. मग ह्या विद्यार्थ्यांनी जे सर्टिफिकेट अकरा महिने आयुष्याचे दिलेले आहे ते तुम्हाला काय पाहिजे होतं, कमी पैशामध्ये लोकांना देऊन द्यायचं थोड्या थोड्या काळासाठी. असं नका करू. या विद्यार्थ्यांचा सहानुभूतीने शासनाला विचार करावा लागेल. आज तर तुम्ही जी आर म्हणजे जी आर काढल्यासारखं झालं, सकाळमध्ये बातमी आली, याचा अर्थ ती गोष्ट खरी आहे की यानंतर लाडक्या भावांना आता सरकारी आस्थापनेमध्ये सुद्धा घेणार नाही आहेत. साहेब असं का करता तुम्ही? अहो मग आमच्या भागामध्ये जर तिकडे एम I D सीच नसेल, इंडस्ट्री नसेल, मग त्यांना तुम्ही प्रशिक्षण देणार नाही का? आणि जर समजा आमचा पोरगा पुण्याला जात असेल, मुंबईला जात असेल, तिकडे नागपूरला जात असेल, तर त्याचं सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार रुपयामध्ये त्याला ते प्रशिक्षण घ्यायला पुरतं का? त्याचा रूमचा भाडा आणि मेसचा खर्चच तेवढा होऊन जाईल. हां, म्हणजे काही करायचं का? याला अर्थ नाही साहेब. तुम्ही विचार करा, गोरगरिबांच्या मुलांचा थोडासा सहानुभूतीने विचार करा. हात जोडून कळकळीची विनंती आहे साहेब. कारण की अहो ज्या ज्या कुटुंबाला उपासमारीची वेळ येते ना त्या कुटुंबाला जाऊन वेदना विचारा. साहेब तुम्हाला आमदार असल्या कारणामुळं त्या ठिकाणी ती जी आमदाराची कॅन्टीन आहे ना मंत्रालयामधली, त्या ठिकाणी तुम्हाला दोन रुपयामध्ये तीन रुपयामध्ये सवलतीत जेवण भेटतं, परंतु आमच्यासारख्या गोरगरीब जनतेला त्या ठिकाणी दहा रुपयाची शिवभोजन थाळी होती ना, तीसुद्धा तुम्ही बंद केली. आज लोकसभेमध्ये विधेयक सादर झालं, त्या ठिकाणी खासदारांची पगार साधारणतः चोवीस टक्क्याने वाढवलेली आहे. वाह, एका झटक्यात बिनविरोधी पक्षाने त्या ठिकाणी एका झटक्यात तुमची पगार लाखो रुपयांनी वाढून जाते, लाख रुपयापेक्षा जास्त पगार मिळेल, तुमचं टेलिफोनचं भेट बिल तुम्हाला मिळतं, पेट्रोलचे पैसे मिळतात, राहण्या खाण्याची व्यवस्था शासकीय विश्रामगृहांमध्ये होते. आमच्यासारखी मुलं जी फुटपाथवरती मुंबईच्या बसलेली आहेत ना, झोपत आहेत फुटपाथवरती, त्यांना जाऊन एकदा विचारा वडापाव वडापाव खाऊन कशा पद्धतीने आंदोलन करतायत. शिक्षण घेतलं हो साहेब, हे शिक्षणाचा कुठेतरी फायदा झाला पाहिजे म्हणून पोटतिडकीनं बोलतोय. कारण की चोराला चोर म्हणणं हे जसं आमचं कर्तव्य आहे, तशाच पद्धतीनं बरोबरला बरोबर म्हणणं आणि चुकीला चूक म्हणणं हे सुद्धा शिक्षक म्हणून माझं कर्तव्य आहे, म्हणून मी या पोटतिडकीनं बोलतोय. साहेब बोलताना काही जर चूक झाली असेल तर माफ करा, परंतु गोरगरिबांचे प्रश्न आहेत हो साहेब. आम्ही काय लाखो करोड करोडपती लोकांच्या घरात जन्माला आलेलो नाही आहे म्हणून बोलत नाही आहे. जर मी जर करोडपतीच्या घरात जन्माला आला असतो तर हे बोललो नसतो. आम्हाला माहिती आहे सहा हजार रुपयाची वेदना नेमकी काय असते, आम्हाला माहिती आहे सहा हजार, आठ हजार, दहा हजार काहीच होत नाही साहेब, काहीच होत नाही, काहीच होत नाही. पण तरीसुद्धा हे पोरं काम करून राहिले. याच्या मागचं एकच काम आहे, एकच ध्येय आहे त्यांच्या मनामध्ये की साहेब चला जाऊ द्या ना, नाही काही तर रिकामं घरी बसल्यापेक्षा काही तर काम करताय ना. साहेब हात जोडून विनंती आहे, कळकळीची विनंती आहे, साहेब या पोरांचा आवाज ऐका, मायच्या नाही का बा.